नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत JR Boricha मार्ग ह्या ठिकाणी. विजयनगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांनी आज रक्तदान शिबीर इथं आयोजित केले आहे. तर आपण त्यांना डायरेक्ट प्रश्न विचारू की नक्की त्यांचं मंडळाचं नाव आणि त्यांची कार्यकर्ती काय आहे.
नमस्कार, मी हरीश दिगंबर जावळेकर, विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. मागचे 47 वर्ष आमच्या गणेशोत्सवामार्फत विविध कार्यक्रम सुरू आहेत. यावर्षी आम्ही 48व्या वर्षात पदार्पण करतो आहे आणि 48व्या वर्षात पदार्पण करत असताना आम्ही समाजाच्या नैतिकतेसाठी एक चांगला कार्यक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आमच्या मंडळामार्फत आयोजन करतो आहे आणि हे रक्तदान शिबिर आम्ही मागच्या 2 वर्षापासून सातत्याने करतो आहे आणि इथून पुढेही सातत्याने सुरू राहणार आहे.
रक्तदान शिबीर करण्याचा हेतू काय आहे एक्झॅक्ट?
रक्तदान शिबिर करण्याचा हेतू हेच आहे की आपल्याकडे आता विविध कार्यक्रम चालत असतात, समाजातल्या लोकांचा कुठे रक्तदानाची कमतरता भासू नये याकरता आमच्या मंडळाकडून एक छोटासा एक प्रयत्न करतो आहे आम्ही.
आता हे रक्तदान शिबीरचं कितवं वर्ष आहे?
रक्तदान शिबिराचं हे दुसरं वर्ष आहे.
शिबीरसोबत असून कोणते विविध उपक्रम अजून आयोजित करता आपण?
रक्तदान शिबिरासोबतच आम्ही गणपती उत्सव 11 दिवस साजरा करत असताना कधी फळ वाटपाचा कार्यक्रम असतो, मांस वाटप करतो, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो 11 दिवसांमध्ये. असे विविध कार्यक्रम मंडळामार्फत सुरू असतात.
अजून कुठले उपक्रम केलेले आपण असे अजून ज्यांनी लोक अट्रॅक्ट होतील असे?
अजून याच्यापूर्वी आम्ही हा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे गजर साईनामाचा असा एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो, तो मागच्या 4 वर्षापासून सुरू आहे.
आज दिवसभरात किती लोकांनी रक्तदान केले?
आज दिवसभरात 50 लोकांनी रक्तदान केलं आहे.
प्रतिसाद कसा येतो लोकांकडून?
आम्ही विभागातल्या JR Boricha मार्गावरील विभागातल्या लोकांनाच आम्ही सगळ्या गोष्टीसाठी आमंत्रण करतो आणि त्यांचा प्रतिसाद चांगला आहे.
तुम्ही जे आता कार्य करताय ते आता दुसऱ्या मंडळांना तुम्ही काय संदेश द्याल? असं उपक्रम त्यांना मोटिवेट कसे कराल तुम्ही?
आम्ही आमच्या मंडळाकडून त्यांना निमंत्रण देतो की तुम्ही असेच सगळे कार्यक्रम आयोजित करा, ज्याच्याने आपल्याला समाजासाठी काहीतरी चांगलं योगदान देता येईल.
विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे हा आमचा गणेशोत्सव धोबीघाटचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे. विभागामध्ये गेली 47 वर्ष आम्ही हा कार्यक्रम इथे उत्सव साजरे करतो. विविध प्रकारचे आम्ही ह्या ठिकाणी उत्सव साजरे करतो. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच क्रीडा महोत्सव या माध्यमातून आम्ही हा मंडळाच्या माध्यमातून हे उत्सव आम्ही साजरे करत असतो. विविध सामाजिक कार्यकर्तेवेळी सामाजिक भान ठेवून लोकांचे हिताचे प्रश्न घेऊन आमचे मंडळाचे अध्यक्ष अमित जिमटकर तसेच उपाध्यक्ष सरचिटणीस दीपक साखरकर, खजिनदार आमचे दिनेश निजापकर असे आमच्या मंडळातील जे कार्यकर्ते आहेत ते दिवसरात्र मेहनत घेऊन हा आपला हा जो पारंपरिक उत्सव आहे तो चांगल्या प्रकारे साजरा करतात. त्याचप्रमाणे शैक्षणिक हा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे की प्रतिवर्षी आम्ही मुलांना मोफत वह्या वाटप आम्ही जी मटकर यांच्यामार्फत करतो. आम्ही असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवत असतो.
नमस्कार, मी मंगेश वळंजू. या मंडळाची जी स्थापना झालेली आहे ती श्रमिक संघ श्रमिक म्हणून सर्व गटातील कर्मचाऱ्यांकडून जे गिरणी कामगार होते, साधारण 82-83च्या संपामध्ये झालेले आहे. इथे दिवाबत्ती नव्हती. त्यावेळेला आमचे पत्रकार रामदास रुमडे म्हणून होते, त्यांनी ह्या मंडळाची स्थापना यासाठी केली की दिवाबत्ती मिळावे म्हणून त्यांनी एक संघटना एक उभी केली, ती या धोबीघाटच्या राजाच्या मार्फत विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. हे सर्व कार्यकर्ते त्यावेळेला एक रुपया वर्गणी चालू केली होती त्यांनी. एक रुपया वर्गणीत त्यांनी या मंडळाची स्थापना केली. जवळजवळ विभागातून बराच विरोध झाला होता की हे मंडळ विभागात नवीन काहीतरी करत आहे. ह्या विभागात एकच गणपती बसत होता, श्रमिक नगर म्हणून कृती. त्यानंतर विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ धोबीघाट हे स्थापना झाली. तर का झाली, तर इथला दिवाबत्तीच्या प्रश्नासाठी. मग त्यानंतर अनेक प्रश्न झाले, संडास, लाईट, पाणी, रस्ते, कॉलनीतील गटारं आणि नंतर टोलेजंग इमारती टावर उभ्या राहिल्या ह्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या मार्फतच. त्यात अमित मटकर म्हणून एक जबरदस्त योगदान दिलेलं आहे, गोविंद बनसोडे म्हणून, रामदास रुमडे म्हणून दिलेलं आहे, रामचंद्र लवटे म्हणून दिलं आहे, विश्वनाथ आडवळेकर दिलेलं आहे. त्याचबरोबर साखरकर म्हणून एक कुटुंब होतं, त्यांनी पण जबरदस्त याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. श्रीधर पवार म्हणून होते, जे मंडळासाठी दिवस रात्र एक करून, श्रीधर पवार हे आपले इन्कम टॅक्स ऑफिसर होते आणि रामदास रुमडे हे पत्रकार होते, डॉक्टर रामदास रुमडे यांच्या जोरावर आपलं मंडळ खूप प्रगती केली. आणि आता हे गेले 2 वर्ष आम्ही रक्तदान शिबीर घेतो आहे. आणि 92ला जी दंगल झाली तर सामाजिक एकोपा निर्माण करण्यासाठी धोबीघाटच्या राजाने पहिल्यांदा 12 फुटे मूर्ती आणली धोबीघाटचा राजा म्हणून. त्याच्या आधी छोटी मूर्ती आणत होते. हे मंडळाचं कार्य या सगळ्या ज्यांची मी नावं घेऊ शकत नाही एवढी, त्या सगळ्यांच्यावर उभं आहे आज. हां, धोबीघाटच्या राजाचा.
शेवटचा प्रश्न विचारतो, लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही साऊथ मुंबई न्यूजच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल, आवाहन कराल तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल?
आमच्या मंडळाचे 48 वर्षात पदार्पण करत असताना आम्ही अनेक हाल अपेष्टा सहन केल्या. एक झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतून 20 वर्षानंतर आम्ही इथे स्थायिक आता होत झालेलो आहोत.
आणि आमचा लोकांना एकच आग्रहाचं विनंती आहे की हा गणपती तुमचा समजा, या गणपतीत तुमचा समजा, याच्यासाठी समजा की या परिसरात लाईट नव्हती, या परिसरात पाणी नव्हतं, अनेक वेळेला आपण या गणपतीला आम्ही नवस केले, ते आमच्या आम्ही नवसाचा गणपती यासाठी म्हणतो, तर अनेकांचे ते नवस फेडायलाही लाईन लागते. तुम्ही या गणपतीचं दर्शन करायला पूजेच्या दिवशी जर याल तर अनेक तुम्हाला नवस फेडणारी ही याच गरिबी जनता, म्हणजे जी मिल कामगारांची मुलं आज येतात की अनेक वर्ष त्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या आणि त्यानंतर आज ते लोक कुठेतरी स्थिरता प्राप्त झालेली आहे या मुंबईमध्ये या गणपतीच्या आशीर्वादाने. दोन मुद्दा आहे आमचा की हे सगळं होत असताना, या सगळ्या गोष्टी घडामोडी होत असताना अनेक कार्यकर्ते उभे राहिले, स्वयंसेवक उभे राहिले, पण अक्षरशः 15-20 वर्षामध्ये आम्हाला एक वर्गणी नव्हती. कोरोना काळात आमची वर्गणी आली नाही. त्या काळात देखील या मंडळाने भरीव काम केले. 2 पोलीस स्टेशनला, आगरीपाडा आणि नामजोशीला आम्ही मांस वाटप केले. कस्तुरबा हॉस्पिटलला, नायर हॉस्पिटलला आम्ही मांस वाटप केले. त्यासोबतला आम्ही फळं वाटप केली. या काळातच आम्हाला किशोरी पेडणेकरसारख्यांनी, महापौरांनी देखील एक ऊर्जा प्राप्त करून दिली. त्याच्यावर आम्ही मांस आम्ही परिसरात इंडस्ट्री सगळ्या गोरगरीब जनतेला ज्यांना मांस घेण्यासाठी पैसे नव्हते त्या काळामध्ये आम्ही त्यांना मांस उपलब्ध केले. अनेक पक्षांनी आमच्यावर विश्वास दाखवून धान्य वगैरे आम्हाला उपलब्ध करून दिले की या मंडळाचा विश्वासार्हता असल्यामुळे आम्ही त्याच्या माध्यमातून कोरोना काळात आम्ही धान्यही वाटप केलं. अनेक गोष्टींनी आम्ही फ्रूट वाटप केले. लोकांना अनेक ठिकाणी आम्हाला चादरी वाटप करण्याची वेळ आली. एवढी भयानक परिस्थिती होती आणि हे शक्य झालं या आमच्या धोबीघाटच्या राजा विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामुळे. अनेक सामाजिक काम करत असताना प्रत्येकाची आमची एक जबाबदारी दरवर्षी एक वाढत आहे. अध्यक्ष या नात्याने, सेक्रेटरी या नात्याने, खजिनदार या नात्याने ते काम करत आहेत. आम्ही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर पाठीला पाठ लावून काम करत आहोत. आणि आपण मीडियाने थोडंसं याला गांभीर्याने दाखवून आमचं एक छोटंसं कार्य जरी जगापुढे दाखवलं तर आम्हाला त्या माध्यमातून भरघोस प्रतिसाद मिळेल. अनेक श्रीमंत गडगंज मोठ्या गणपतींना सहाय्य करतायत, पण या गणपतीलाही पहा, एक छोट्या परिसरामध्ये आम्ही कमळातून पुष्प उमलावा तसे आम्ही मेहनत करतोय. या चिखलातून आम्ही कमळ उमलला आहे, तो पाहण्यासाठी इथे यावं.
तर आज तुम्ही रक्तदान केला तर तुमचा अनुभव कसा होता आजच्या रक्तदान शिबिरमध्ये?
अनुभव हा खूप चांगला होता. विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांनी रक्तदान शिबिरचा कार्यक्रम राबवलेला आहे. तो खूप चांगल्या पद्धतीने त्याला प्रतिसाद मिळालेला आहे आणि याच्या पुढेही चांगला प्रतिसाद भेटेल. हा दरवर्षी हा त्यांनी पराक्रम हा राबवलाच पाहिजे. आणि या प्रत्येक गणेशोत्सव मंडळाला माझं सांगणं आहे का हा पराक्रम म्हणजे हा उपक्रम चांगल्या पद्धतीने प्रत्येकाने हा राबवला पाहिजे मंडळातर्फे. कारण का डोनेशन आहे, blood donation आहे, प्रत्येकालाही गरज आहे. हे प्रत्येकाची गरज ही प्रत्येकाने मदत म्हणजे केलीच पाहिजे प्रत्येकाला.
धन्यवाद विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे.
सगळ्यांनीच करावं, ज्यांना करता येईल त्यांनी रक्तदान करणं गरजेचं आहे.
मंडळाला सहकार्य करणारे सचिन भाऊ अहिर, विधान परिषद आमदार, यांनी आम्हाला शेड बांधून दिली गणपती मंडळासाठी. आमच्यासाठी खूप मौल्यवान काम केलं त्यांनी. आणि ते सहकार्य करताना भायखळा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार मनोजजी जामसुतकर साहेब यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आणि मंडळातर्फे सचिन भाऊ यांचे त्यांच्या विधीतून आम्हाला त्यांनी शेड बांधून दिली. त्यांचे खूप खूप आम्ही आभार आहोत आणि मंडळ पण त्यांचं खूप खूप आभार आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.